Ahmednagar शहरातील एकशे तेरा वर्ष जुनी असलेली आणि एक लाख पंधरा हजार सभासद असलेली नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेचा रिझर्व्ह बँकेने लायसन रद्द केले असून ही बँक बंद झाली आहे. अचानक झालेल्या या निर्णयामुळे अनेक ठेवीदारांच्या ठेवी बँकेत अडकल्या असून ठेवीदार ठेवी मिळवण्यासाठी बँकेचे उंबरठे झिजवत आहेत. नगर अर्बन बँकेत जवळपास चारशे कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्यामुळे रिझर्व्ह बँकेने कारवाई केली असून आठशे वीस कोटी रुपयांचे कर्ज घेणे बाकी असून ठेवीदारांचे तीनशे वीस कोटी रुपये देणे बाकी आहे. सर्वात जुनी बँक असल्यामुळे अनेक ठेवीदारांनी या बँकेत आपल्या जीवनाची पुंजी ठेवली होती. मात्र संचालकांनी केलेल्या घोटाळ्यामुळे ही बँक बंद पडली असून अनेक ठेवीदारांच्या ठेवी यामध्ये अडकून पडल्या आहेत. त्यामुळे ठेवीदार बँकेमध्ये अनेक चकरा मारून देखील ठेवी मिळत नसल्याने हवालदिल झाले असून आता आमच्यासमोर आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले आहे.
ठिकाणी नगर अर्बन बँक या एकशे तेरा वर्षाच्या जुन्या बँकेचे सर्व जुने तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासूनचे जे ठेवीदार आहेत ते ठेवीदार या ठिकाणी गोळा झालेले आहेत. या सर्वांच्या कष्टाचे व हक्काचे पैसे त्या बँकेमध्ये गुंतलेले आहेत. ती बँक अडचणीत का आली, कशामुळे आली, कोणी काय तिथे घोटाळे केले, हे सर्व पोलीस रेकॉर्डला ऑलरेडी आलेलं आहे. त्याचा फॉरेन्सिक ऑडिट रिपोर्ट तयार झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये MAHARASHTRA ठेवीदार संरक्षण कायदा लागू झालेला आहे, परंतु का कोणास ठाऊक कारवाई मात्र कुठलीच होत नाही आहे. आणि कारवाई जोपर्यंत होत नाही, ठोस कारवाई, ठेव संरक्षण कायद्याचा जो कायदा लागू होत नाही तोपर्यंत ह्या लोकांना पैसे मिळणार नाहीत. हे त्रि त्रिकालाबाधित सत्य आहे. रिझर्व्ह बँकेचे कायदेसुद्धा असे की पाच लाखापुढील ठेवीदारांना पैसे मिळणं त्यात कुठलीच प्रोव्हिजन नाही आहे. आणि या सर्वांनी काय केलं, आता पाच लाखात तर काय होणार आहे, आपले जे काही कष्टाचे पैसे आहेत, रिटायरमेंटचे पैसे आहेत, औषधोपचार मुलीच्या लग्नासाठी, ते सर्व अर्बन बँकेमध्ये ठेवले होते, परंतु ते पैसे आज सगळे लुटले गेले. तर यांनी यांचं जीवन जगायचं कसं? हे आपल्या माध्यमातून आम्हाला MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, की मग तुम्ही न खाणे खाऊंगा ना खाणे दूंगा या तत्वाने तुम्ही कारभार चालवता, मग असं काय आहे, असं का होतंय? गोरगरीब लोक का लुटले जातात असे? ही एक MAHARASHTRA मध्ये आता पद्धत झाली आहे, पतसंस्था बँका काढायच्या, लुटमार करायची आणि कुठलं तरी राजकीय पद घ्यायचं आणि तो घोटाळे दाबून टाकायचे. हे कधी कुठंतरी थांबलं पाहिजे आणि अर्बन बँकेच्या माध्यमातून एक कुठलं तरी उदाहरण सगळ्यांसमोर गेलं पाहिजे. त्या त्या हिशोबाने आज तुम्हा सर्व चॅनलच्या माध्यमातून हे सर्व गोरगरीब लोक तुमच्या समोर आलेले आहेत. तर माझी विनंती आहे, या माध्यमातून तुम्ही MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांचं लक्ष वेधून यात लक्ष घालून नगरचे पोलीस खातं असं का वागतंय याचा जबाब विचारला पाहिजे. यासाठी आम्ही जमा झालो.
साधारणतः बँकेला किती वर्ष झाली, ती कधी बंद बँक बंद पडली आणि किती ठेवीदार आहेत, किती क- कर्ज वा- वाटप करण्याचे बाकी म्हणजे कर्ज
हा हे नगर जिल्ह्यातली सर्वात मोठी बँक होती सहकारी आणि सर्वात प्रथम स्थापन झालेली. काही स्वातंत्र्य सैनिकांनी एकत्र येऊन खाजगी सावकाराच्या तावडीतून गोरगरिबांना सोडायचं म्हणून या बँकेची एकोणीसशे दहाला स्थापना केली होती. म्हणजे एकशे तेरा वर्ष जुनी बँक आहे. ही बँक दोन हजार चौदापर्यंत खूप टॉप मोस्टला होती. साडेबाराशे कोटी ठेवी होत्या, अवर्गात होती, सर्वांना डिव्हिडंड देत होती. परंतु दोन हजार चौदाला एक राजकीय व्यक्तीच्या हातात ही बँक गेली. त्यांनी आपल्याला घोटाळे करता यावा म्हणून बँकेला मल्टीस्टेट दर्जा घेतला की त्या मल्टीस्टेट दर्जामध्ये घोटाळे करणे खूप सोपं जाते. त्याच्यावरती सरकारचं काही नियंत्रण नसतं, बँकेवरती नियंत्रण राहत नाही. सरकारचं नियंत्रण संपल्याचा फायदा घेऊन त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस ही बँक एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने लुटली आणि केलेली लुटमार जवळजवळ ते आज चारशे कोटीची झालेली आहे घोटाळा तो. आणि आज ठेवीदारांचे तीनशे वीस कोटी आहेत. त्याचप्रमाणे आठशे वीस कोटी रुपयाचं कर्ज येणे बाकी आहे. म्हणजे तसं पाहिलं तर कागदावर ही बँक आज पण मजबूत आहे. जर पोलिसांनी योग्य कारवाई केली, योग्य दिशेने कारभार हे झाला, तपास झाला याचा, तर या गोरगरिबांचे पैसे परत मिळून ती बँक पण परत चालू होईल. एक आपल्याला पूर्ण भारत देशाला द्यायला आदर्श उदाहरण होणार आहे. परंतु याच्या सा-, याच्यामध्ये जी शासन यंत्रणा आहे ते यंत्रणेच्या मदतीशिवाय आपण सर्वसामान्य मनुष्य काहीच करू शकत नाही. म्हणून आम्ही आज शासन यंत्रणेवर जागा करण्यासाठी हा प्रयत्न करत आहोत. याची दखल घेतली जावी एवढीच आमची एक विनंती.
माझी नगर शहर अर्बन बँकेमध्ये पंचवीस लाख रुपयांची ठेव आहे, पण चार ऑक्टोबर तेवीसपासून ही बँक बंद झाली. मग आम्हाला एकही रुपया त्यातून मिळेना. मला कॅन्सरची कॅन्सरचा आजार आहे, पोटाचे पोटाचाही आजार आहे. मला वारंवार पुण्याला ट्रीटमेंटसाठी बोलावतात, पण मला काही पैसे नसल्यामुळे मला काहीच करता येत नाही. काय करणार आम्ही? आमच्याजवळ पैसेच राहिले नाही तर आम्ही जीवन जगायचं कसं? आम्हाला विषप्राशन केल्याशिवाय काही इलाज नाही. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब व गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी या केसमध्ये लक्ष घालावं, या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून द्यावा, आमचे ठेवी आम्हाला परत मिळाव्यात, हेच माझी त्यांना प्रार्थना आहे.
नाव काय ताई तुमचं?
माझं सुमन श्रीधर जाधव, बहात्तर वर्षाचं वय आहे माझं.
रिटायर झाले, मालक वारले, एक मुलगा वारलाय, पर रस्त्यावर आले. मी भाड्याच्या घरात राहते. घर बांधायसाठी सारे जेवढे पैसे भेटले तेवढे त्या बँकेत टाकले. त्यांनी नुसती टाळाटाळी केली. संचालक लोकांच्या दारात जाऊन आत्महत्या करीन, दुसरा काही पर्याय नाही राहिलेला आता.
काय परिस्थिती सर?
त्यांनी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी याच्यावर करावं. डी एस पी साहेब तर काही करीनात, काय कुठं पाणी मरत आहे, त्यांनी चौकशी करावात. आणि साऱ्या लोकांचा वयस्कर लोक येतं, यांचं रक्त पेलेले येते संचालक लोक. यांचा काय पोलीसमध्ये होते, पोलीसमध्ये पोलिसाचीच फसवणूक केलेली.
तुमचे मिस्टर सर्व्हिसला कुठं होते? पोलिसाची फसवणूक झाली का?
किती का पोलीस येतात अशी फसवणूक करली, पण ते काही चौकशी करीत नाही तर आणि काहीच कारवाई करीत नाही. त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावात आणि याचं काहीतरी कारवाई करावं.
डी एस पी साहेब काही करीना तर तिथं गेलो दोन तीन बार, आम्हाला आत पण येऊन देत नाही, तर ते गेटवरच आडवीत येत आम्हाला.
दुसरा काहीच पर्याय नाही आता.
दुसरा काहीच पर्याय नाही. काय पर्याय आहे आता? आत्महत्या पर्याय नाही. आणि एखादा जरी वयस्कर लोक आहेत, एखादा जरी गेलं ना संचालकाच्या ते दारात जाऊन त्यांचं हे करू आम्ही आत्महत्या.
सध्या तुमचं काय प- परिस्थिती काय म्हणजे कुटुंबात?
काय किती वेळ मला बीपीचा त्रास आहे, शुगर आहे, माझ्यासारखी बेकार परिस्थिती कोणाची नाही.
हम्म.
आज मुलगा गेला, मालक गेले, मला कशी परिस्थिती राहणार आहे याच्यात?
हम्म.
हा, दुसरा काय मला आत्महत्या केली पर्याय नाही आता. आणि ती बी त्यांच्या दारात जाऊन करीन मी.
हम्म.
आणि सारे नातेवाईकाला सांगितले, जरी माय घरी काही झालं नाही, त्यांच्या दारात माय काहीतरी करा नेऊन, इकडं कुठं नाही त्यांना जाळून देणार, त्यांच्या दारातच तिथं नेऊन करणार.
तुमचं नाव सांगा.
कारण त्यांनी केलेलंच तेवढं भ्रष्टाचार आहे ना, त्याचा काहीतरी त्यांनी करावं ना.
हम्म.
चाळीस वर्षापासून तिथं खातं होतं, रिटायर झाले, आम्हाला घर बांधायचं म्हणून तिथं मालक वारले, मुलगा वारला, करायचं काय मी? आज मुलाचे दोन तीन लेकरं येते, ते कसे काय सांभाळायचे, काय करायचं मी? हां, बबाई साहेबराव वाळके.
नाव सांगा तुमचं. किती किती ठेवी तुमची?
मग पंचवीस तीस लाख आहे.
ज्योत्स्ना पांडुरंग कुलकर्णी आहे. माझे आणि माझ्या पतीचे दोघांचे मिळून सावेडी बा बँकेत, अर्बन बँकेत खातं होतं, म्हणून आम्ही त्याच्यात पैसे ठेवले. पण दोन हजार एकवीस साली माझे पती अचानक हार्ट अटॅकने मयत झाले. त्याच्यानंतर मी वारंवार इतक्या चकरा मारल्या, पण दोन वर्ष झाले बिना पैशाचं कोणी जगू शकतं का? माझ्या मिस्टरांचेही पैसे मिळाले नाही आणि त्यांच्या पावत्या पण माझ्या त्या नॉमिनीच्या नावावर केल्या गेल्या नाही अजूनपर्यंत. त्यामुळे मला इतकी अडचण आहे की कारण मला मुलगा पण नाही आणि पेन्शनही नाही. तुम्हीच सांगा आता, म्हणजे गरिबाला कोणी वाली नाही आणि खऱ्याची दुनिया नाही. जे सभ्य चोर आहेत ते मस्त आरामात बसतायत आणि आम्हाला मात्र म्हातारपणी या बँकेने वारंवार खेट्या मारायला लावलेला आहे. इथे बघताय तुम्ही, सगळे वयोवृद्ध माणसं आहेत आणि या वयात माणूस बँकेसाठी पैसे कशासाठी ठेवतो? मुलांची लग्न, आजारपण याच्यासाठी ठेवतो. तर ते तर राहिलंच बाजूला. आता या महिन्यात देऊ, पुढच्या महिन्यात देऊ, पुढच्या महिन्यात देऊ, असे तीन वर्ष झाले, दोन वर्ष होऊन गेले तरी एक पैसाही मिळालेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला अजिबात न्याय मिळाला नाही. आणि जे चोर लोक आहे ते मस्त आरामात बसले आणि म्हातारे लोक दरवेळेस खेट्या मारतायत. ही हा कुठला न्याय? म्हणजे काय हा प्रकार आहे, म्हणजे हेच कळत नाही. तर तुम्ही तर प्रसिद्धी द्याच, पण आता आम्ही, मला तर वाटतं की सामुदायिक आत्मदहनाचा मार्ग अर्बन बँकेसमोर करावा असं मला वाटतं सगळ्यांनी मिळून. आत्महत्येशिवाय पर्याय नाही आहे, कारण बिना पैशाशिवाय एकही दिवस चालू शकत नाही आणि या वयात तर नाहीच नाही, कारण की प्रत्येकाला काही ना काहीतरी आजार हा असतोच. असं कोणी काही जगी सर्व सुखी कोणीही नाही, त्यामुळे पैसा हा लागतोच. आणि आम्ही आमच्या कष्टाचे पैसे मागतोय, म्हणजे ज्यांनी पैसे चोरले ते आरामात आणि ज्यांचे पैसे कष्टाचे ते हेलपाटे मारून अगदी थकलेत आता. आता दुसरा उपाय नाही आहे, म्हणून आम्ही हे टोकाचं पाऊल उचलणार आहे आता. दुसरं काही कारण उपायच नाही आहे दुसरा.
N T V news Marathi, Ahmednagar.